मित्रांनो, आता आपण गंगामध्ये संगममध्ये चाललेलो आहोत स्नान करण्यासाठी. सगळेजण सर्व तयारी झाल्यानंतर आता आपण जात आहोत.
आता आपण आपल्या आश्रमामधनं ज्या ठिकाणी आपण मुक्काम केलेला आहे त्या एका आश्रमामध्ये आपण मुक्काम केलेला आहे, तिथनं बाहेर पडलो आणि तो यमुना घाट जो आहे या यमुना घाटावर जाण्यासाठी आता आपण निघालोय. मात्र रस्त्यातली जी गर्दी आहे ही गर्दी आपण बघा किती आहे या यमुना घाटाकडे जाण्यासाठी. यमुना घाटावरनं आता आपण बोटीने पलीकडं त्रिवेणी संगमावर जाणार आहोत, ज्या ठिकाणी गंगा जमुना सरस्वती नदीचं संगम आहे त्या ठिकाणी जाऊन आपण महास्नान जे आहे हे करणार आहोत. आणि मात्र तत्पूर्वी यमुना घाटावरची ही गर्दी तुम्हाला दाखवत आहोत. अनेक भाविक परिवारासह, लहान मुलं असतील, वयस वयोवृद्ध माणसं असतील, हे सर्व या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. हा आहे मुख्य घाट ज्या ठिकाणी यमुना नदीवरील, तिथं आजूबाजूला सर्व विक्रेत्यासाठी विक्रीसाठी आपल्याला हातातील धागे, त्याचप्रमाणे माळा आणि हे जय भोलेनाथ या ठिकाणी माथा आपल्याला कपाळावर हे सर्व गोंदून मिळत आहे. कुंकू आहे, अष्टगंध आहेत. या विक्रीचे भरपूर दुकानं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. रुद्राक्ष माळाही आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तुलसी माला आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या माळा खरेदी करण्यासाठी सुद्धा नागरिकांची मोठी गर्दी या ठिकाणी आहे.
जय भोलेनाथ.
हर हर महादेव, हर हर महादेव. और भी ऊंचा चैनल चलेगा बाबा जी का आशीर्वाद.
हमारा बाबू है, गंगा माँ के दरबार से जा रहे हैं।
हाँ हाँ,
सदा भंडार ऊंचा होकर चले भोलेनाथ बाबा की ले जाए भोजन के लिए तेरे नाती बेटे.
सुन ले बचन, खड़ा हो जा धर्म.
मित्रांनो, आता या यमुना घाटावरनं, आता यमुना नदीच्या घाटावरनं आता आपण चाललेलो आहोत त्रिवेणी संगमाकडं आणि त्यासाठी आपण बोट बोटीने आलेलो आहोत. ही आहे बोट. बोटीमधनं आपण सगळेजण त्रिवेणी संगमवर जाणार आहोत. त्या ठिकाणी त्रिवेणी संगमावर स्नान केल्यानंतर आता आपण जाणार आहोत.
और तो पूजा से कौन मिला नहीं बताया तो डाल लगाओ जी, डाल लगाओ ले आएगा तो केवट।
मित्रांनो, या बोटीतनं आपण चाललेलो आहोत.
हर हर गंगे,
हा संपूर्ण आमचा पुण्यावरून आलेला ग्रुप आहे जो एकत्र आता आपण संगमावर जात आहोत.
पीछे भी है। रुक जा रुक जा रुक जा।
हाथ अंदर रखना। खड़ा भैया, स्पीड मालिक खड़ा।
मित्रांनो, या आहे अशोक सम्राट फोर्ट.
हाँ, अंदर और पीपा पुल एक नंबर। हाँ वही है। अरे नौवारी पानी में कोई रास्ता नहीं है, कोई कहीं तक ना होगा।
यहाँ छोड़ेगा वहाँ से पैदल ही।
और जो वो किनारा है, हाँ भैया, वो किनारा गंगा जी का है।
नहीं, उधर भी गंगा जी में जहाँ चल
ये पूरे में कहीं नहीं है, सिर्फ संगम में।
गंगा जी उधर से यहाँ लास्ट में भीड़ दिख रहा है। ये आपका देखिए हरिद्वार ऋषिकेश कानपुर से उधर से गंगा नदी, हरिद्वार ऋषिकेश कानपुर से कड़े से गंगा, और, और उधर से देखो दिल्ली मथुरा वृंदावन से इकड़े से यमुना, सरस्वती माता अंतरवाहिनी आए। इधर में दिखता तो नाम तीन चलता है, गंगा यमुना। इधर में इरवा पंडवा दिखेगा, गंगा यमुना, एक हरा दिखेगा एक सफेद। तीसरी माता गुप्त है सर, तीसरी माता अदृश्य हो रही था, उन्हीं का नाम से माँ का भेंट करते, स्नान करते। बोलो त्रिवेणी माता की जय।
अभी जो गंगा जी के उधर से आएगा हरिद्वार तरफ से, उसका मटमैला रहेगा। कैसा रहेगा? मटमैला कलर गंगा माता का। ये हरा यमुना है। एक सुनो, एक नदी किले के नीचे से आती है, वो गुप्त वो नहीं दिखता, वो गुप्त। बोलो त्रिवेणी माता की जय। स्टैंड वाला जहाँ नहाओ धोगे, हाँ वो भी तुम्हारे सहारे रहता है, दोगे तभी वो भी तुम्हारे सहारे है, एक दूसरे का सहारा बना है।
ये किला कौन सा है भैया?
ये अशोक सम्राट का किला है, अकबर बादशाह। अशोक सम्राट अकबर बादशाह दोनों मिलकर बना है।
वो तो नहीं, कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा, नहीं तो फिर जाने के लिए भी करना पड़ेगा, आने के लिए भी करना पड़ेगा। हाँ तो वहाँ है ना, सब जगह है। भंडारे में पैसे का।
मित्रांनो, या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत घाटावर, ज्या ठिकाणी संगम आहे.
दिखाओ जला दिए,
हा फ्लो जो दिसतोय
देखिए
हा मगाशपासून आपण बघत होतो ते पाणी हे शांत होतं, मात्र हे
बाबू अलग अलग जल देख लो। ओ सर हेलो, देखो अलग अलग हिरवा पंडवा।
हे कुठला हा हे गंगा आहे ना मित्रांनो.
जी जी जी, ये देखो हरा है सफेद है।
हे बघा, हे
बोलो त्रिवेणी माता। ए डोंगी ए वे, बोलो त्रिवेणी माता की जय। बोलो प्रयागराज महाराज।
मित्रांनो ही गंगा नदी आता आलेली आहे. गंगाच्या आपण गंगा नदीमध्ये आलेलो आहोत.
दूंगा चलिए नहीं सका चलो भाई, घंटा बाद बात करा, ठीक है। हाँ कजलिए कहाँ, कजलिए कहाँ है?
आता आपण त्रिवेणी संगमावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी या संगमामध्ये डुबकी लावण्यासाठी आलेलो आहोत. आता गंगा नदीमध्ये आपण आलेलो आहोत. यमुना आणि गंगा नदी ज्या संगमावर त्यांचा संगम होतो तिथनं पुढं आल्यानंतर हा स्पॉट आहे ज्या ठिकाणी आपल्याला गंगा स्नान म्हणजे संगमावर स्नान करण्याची संधी मिळणार आहे.
आज यहाँ पर हमारे राजेश जी माने हे देखील या ठिकाणी त्रिवेणी संगम संगममध्ये खाली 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 थोडं पुढं जा, पुढं असं असं अ, इथं बघा, इथं इथं बघा, इथं एक हात एक हात.
आ जाओ इधर, इधर आ जाओ, इधर आ जाओ, इधर आ जाओ.
हे मसा अंगणी मसलने का?
कहाँ है? कहाँ गया सवारी अरेल घर?
मित्रांनो, पाण्यामधला जो फरक आहे, हा ते दिसतो तो पाण्यातला जो फरक आहे. आता हे जे आहे आपण हे ग- गंगेमध्ये आहोत.
हा संपूर्ण शेड जो आहे आपण बघतोय, गंगा नदी आणि यमुना नदी संगम.
देख लो काका, अलग अलग जल देख लो सब।
ह्या हे वेगवेगळ्या वेगवेगळा कलर जो आहे रंग पाण्याचा आपण या ठिकाणी नक्की बघू शकतो. फरक जाणवतोय, दिसतोय दोन्हीकडं. उजव्या साईडला, माझ्या उजव्या साईडला जी आहे ही गंगा आहे आणि डाव्या साईडला जी आहे ही यमुना नदी आहे. आणि हा आणि हा फरक आपल्याला दिसतोय.
नाव न टेढ़ा करो।
गंगा नदी जी आहे ही या बाजूनी येते आणि ही आता आपण आलेलो आहोत यमुना नदीमध्ये. आणि हा जो संगम आहे हा आपल्याला स्पष्ट दिसतोय.
जवान एक किलो ही जाए।
आता मगाशी आपण गंगा नदीला पुष्प अर्पण केलेलं आहे आणि आता हे यमुना नदीला आपण पुष्प अर्पण करत आहोत. जय यमुना मैया. या त्रिवेणी संगमावर जाण्यासाठी ही जी गर्दी आहे ही गर्दी आपण बघत आहोत.
एक मशीन असते, मशीन दिसत नाही. एक मशीन होती ना, जमा करते.
हाँ मशीन पूरा कचरा साफ।
टीव्ही पर देखा था, रोज नहीं चलती क्या?
कौन सी चलती है? बहुत कम मशीन लगा चलती है। जो मशीन चलेगी सब प्रशासन है।
आज बऱ्यापैकी गर्दी जी आहे या ठिकाणी ओसरलेली आहे. आज पंधरा तारीख आहे, पंधरा फेब्रुवारी, आणि घाट बऱ्यापैकी रिकामा आहे. हा किल्ला जो आहे या किल्ल्याच्या बाहेर आणि या ठिकाणी ही ठिकाणावर इमर्जन्सी सेवा ज्या आहेत, जर समजा काही घटना घडली तर त्यासाठी ही ॲम्ब्युलन्स सेवा या ठिकाणी आहे.
नाव का दे दो, नाव का पैसा दे दो आगे दे दो, दे दो आगे, ये लोग दे दिया, दे दो
आणि हा नावघाट आहे ज्या ठिकाणी सर्व आपण ज्या बोटीमधनं आलेलो आहोत त्या
उनको दे दो।
जरूरी है, प्राप्त कर रहे हैं, बधाई आप।
मेरा कोई कमाने वाला नहीं है, मेरी लड़की जवान है।